हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता बघा, भरपूर प्रमाणात उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की बऱ्याच जणांना खूप त्रास होतात. पायांचे जळजळ होणे, त्याच प्रमाणात अति जास्त प्रमाणात घाम येणे किंवा डोकेदुखी, पोटदुखी आणि पायांची जळजळ, डोळे लाल होणे, तसेच तोंड येणे आणि उन्हाळी लागणे आणि डोकेदुखी असे बरेच प्रॉब्लेम सुरू होतात उन्हाळा सुरू झाला की. आणि या उन्हामुळे आपल्याला रात्रीची झोप लागत नाही, कारण की पायांची जळजळ होत असते, डोळ्यांची जळजळ होत असते, डोकं दुखत असतं. तर या सगळ्या ज्या समस्या आहेत उन्हाळ्यात होणाऱ्या, तर यावर मी खूप छान असा घरगुती उपाय घेऊन आलेले आहे. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही आपलं नॉर्मल टेम्परेचरला जे पाणी असतं ते देखील तुम्ही घेऊ शकता. मी इथं आपलं नॉर्मल टेम्परेचरला जे पाणी असतं ते मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यात मी एक चमचा आपला गूळ ॲड करत आहे. इथं मी गूळ पावडर घेतलेली आहे, तुम्ही गूळ देखील बारीक करून घेऊ शकता. तर एक चमचा मी या पाण्यात गूळ ॲड केलेले आहे. आणि दुसरे जे आहे ते आहे जिरेपूड. जिरेपूड नसेल तर जिरे देखील तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथं मी अर्धा चमचा होईल एवढं जिरेपूड घेतलेले आहे. तुम्हाला माहीतच असेल जिरे किती थंड असते ते. या उपायाने तुमचे उन्हाळ्यात होणाऱ्या समस्या ज्या आहेत त्याचे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते निघून जाणार आहेत. तुम्ही हा उपाय जो आहे ते एकदा करून पहा, एकदा हे ड्रिंक आहे ते करून पहा, पिऊन पहा. तुम्हाला एकाच पिण्यात याचा फरक शंभर टक्के पडेल. तुमची बऱ्यापैकी जे समस्या आहेत त्या कमी झालेल्या तुम्हाला दिसणार आहेत. आणि तिसऱ्यांदा यात मी अर्धा लिंबू ॲड केलेला आहे, लिंबाचा रस ॲड केलेला आहे. आणि हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि मिक्स झाल्यानंतर तुम्हाला हे प्यायचं आहे. तुम्ही हे कोणत्याही टायमिंगला पिऊ शकता, याला काही स्पेसिफिक टाईम नाही आहे. तुम्ही संध्याकाळी पिऊ शकता, दुपारी पिऊ शकता किंवा सकाळी पिऊ शकता. तुम्हाला जेव्हा वेळ आहे तुम्हा तुम्ही तेव्हा देखील तेव्हाही पिऊ शकता. तर नक्की हे करून पहा, एकदा पिऊन पहा. शंभर टक्के तुमचे जे उन्हाळ्यात तुम्हाला जे जे त्रास होतात ते या उपायाने निघून जाणार आहेत. तर करून पहा आणि याचे रिझल्ट मला नक्की कळवा. Thank you.